घरच्या घरी त्वचा नितळ आणि चमकदार बनवणं आता सोपं झालंय. नैसर्गिक उपायांनी ते शक्य आहे. बाजारातील केमिकलयुक्त उत्पादनं टाळून आपल्याला घरीच सहज मिळणाऱ्या घटकांमुळे नितळ त्वचा मिळू शकते. त्वचा नितळ बनवण्यासाठी काही घरगुती टिप्स. लिंबू आणि मधाचा पॅक. लिंबामध्ये असणारं व्हिटॅमिन C त्वचेला उजळवण्यास मदत करतं, तर मध त्वचेला आर्द्रता पुरवतं. लिंबाचा रस आणि मध मिसळून चेहऱ्यावर लावा. 15-20 मिनिटांनी धुवा. आठवड्यातून दोनदा हा पॅक लावल्याने त्वचा उजळ होते. बेसन आणि हळदीचा फेस पॅक. बेसन आणि हळद त्वचेचा रंग सुधारण्यासाठी उत्तम आहेत. बेसन, हळद आणि दूध मिसळून पॅक तयार करा आणि चेहऱ्यावर लावा. हा पॅक चेहरा स्वच्छ करून चमक आणतो. Almond oil massage. बदाम तेलामध्ये व्हिटॅमिन ई असतं, जे त्वचेला मऊ आणि तजेलदार बनवतं. रात्री झोपताना चेहऱ्यावर बदाम तेलाने हलकासा मसाज करा. नियमित वापर केल्याने त्वचेला चमक येईल. उपयुक्त आहार. आहारात ताज्या फळांचा समावेश करा, ज्यात व्हिटॅमिन C आणि अँटीऑक्सिडंट्स असतात. गाजर, मोसंबी, संत्री, पपई खा, जे त्वचेला पोषण देतात आणि त्वचा नितळ करतात. आणि सर्वात महत्त्वाचं आणि शेवटचं, भरपूर पाणी प्या. दिवसातून किमान 8 ग्लास पाणी प्या. पाण्यामुळे शरीरातून विषारी पदार्थ बाहेर जातात आणि त्वचा नैसर्गिक चमक दाखवते. सूर्यप्रकाशापासूनही स्वतःच्या त्वचेचं संरक्षण करा. सूर्यकिरणांपासून बचावासाठी सनस्क्रीनचा वापर करा. अतिनील किरणांमुळे त्वचा डार्क होते, त्यामुळे योग्य संरक्षण करणं आवश्यक आहे. या साध्या उपायांनी त्वचा नितळ, उजळ आणि निरोगी बनवणं सहज शक्य आहे.